नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपले स्वागत आहे Shivneri Agrofarmमध्ये. आपण मागील व्हिडिओमध्ये शेळ्यांची गाभण काळामध्ये काय काळजी घेतली, लसीकरण कोणतं केलं पाहिजे, त्याचबरोबर खुराकामध्ये काय दिलं पाहिजे, चाऱ्यामध्ये काय दिलं पाहिजे, सुका चारा किती महत्त्वाचा असतो, ओला चारा किती महत्त्वाचा असतो, त्याचबरोबर लसी पण किती महत्त्वाच्या असतात, हे सर्व आपण मागील व्हिडिओत बघितलं आहे. त्याचबरोबर आज आपण गाभण काळात शेळ्यांची जशी काळजी घेतली घेतली पाहिजे तशी वेल्यानंतरही शेळीची काळजी कशी घ्यायची व त्या करडांची काळजी कशी घ्यायची ते आज या व्हिडिओतून आपण बघणार आहे. ज्यावेळेस शेळी वेल्या जाते त्यावेळेस आपण त्या करडांची काळजी घेणं खूप गरजेचं असतं, कारण कारण शेळी पालनामध्ये आपल्याला उत्पन्न हे करडावर अवलंबून असतं. ज्यावेळेस करडे चांगले जन्माला येतील, चांगले तब्येत त्यांची तंदुरुस्त असेल तर आपल्याला त्यांचे नक्कीच फायदा होतो आणि उत्पन्नही आपल्याला चांगले मिळते. म्हणून आपण करडांची योग्य प्रकारे काळजी घेतली तर आपल्याला उत्पन्न चांगलं मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस शेळी वेली वेते त्या टायमाला आपण त्या लहान करडांची अत्यंत लहान बाळासारखी काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून ते करडू चांगलं तब्येत त्याची चांगली तंदुरुस्त होईल. यासाठी आपल्याला काय करायचे आहे, आपण शेळी वेल्यानंतर दोन तासा तासांमध्ये शेळीला तो चीक असतो, क शेळी म्हणजे वेल्यानंतर जे चीक असतो तो करडांना पाजला पाहिजे. त्या त्या चिकामध्ये खूप प्रमाणात प्रथिन म्हणजे त्यांना जे पाहिजे प्रथिने असतात, कारण ते रोगप्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी तो चीक खूप महत्त्वाचा असतो. ज्यावेळेस आपण तो शेळ्यांना करडांना तो चीक पाजतो त्याची रोगप्रतिकार क्षमता वाढते त्या चिकातून. आणि ज्यावेळेस आपण शेळी वेल्यानंतर चीक लगेच पाजायचा नाही, काय करायचं आहे, शेळी वेल्यानंतर ती कास चांगली धुवून घ्यायची आहे. धुवून घेतल्यानंतर त्या आधीचं चीक असतं थोडासा तो काढून टाकून द्यायचा आहे. नंतर तो चीक आपण करडांना थोडा थोडा करून पाजायचा आहे. ज्यावेळेस आपण तो थोडा थोडा करून तो चीक आपण शेळ्यांना पाजणार आहे, पाजल्यानंतर काय होतं, त्या करडांना एनर्जी येण्यासाठी तो खूप चांगला असतो. त्यांची रोगप्रतिकारक क्षमता वाढण्यासाठी तो चीक खूप महत्त्वाचा असतो. त्यासाठी तो त्या करडांच्या पोटात गेलाच पाहिजे आणि तो आपण त्यांना थोडा थोडा करून दिवसभरात पाजला पाहिजे. तो जो पहिला चीक असतो तो करडांसाठी खूप महत्त्वाचा असतो पण असतो. आपण काय करायचे आहे, ज्यावेळेस करडू जन्माला येतं त्यावेळेस त्याची जर लहानपणापासून आपण चांगली काळजी घेतली तर ते पुढे जाऊन त्याचे वजन वाढ वाढून आपल्याला चांगले उत्पन्न देत असते. त्यासाठी आपण करडांना योग्य आहार, दूध दुधाचं व्यवस्थापन त्यांचं सुरुवातीला चांगलंच केलं पाहिजे. ज्यावेळेस शेळी येते तो चीक तर प्रथम पाजलाच पाहिजे. त्यानंतर आपण शेळीला खुराक चांगल्या प्र प्रमाणात घातला तर तिला दूध वाढतं. खुराकामध्ये तिला मिनरल मिक्सचर असेल, हे ते जर आपण घातलं, चांगल्या प्रकारचा खुराक घातला, पेंड असेल, सरकी पेंड असेल, त्याचबरोबर शेंगदाणा पेंड असेल, मका भरडा असेल, गहू भरडा असेल, हे सर्व आपण त्या शेळीला घातलं पाहिजे, जेणेकरून तिचं दूध वाढेल आणि दूध वाढल्यानंतर त्या करडांना ते दूध मिळले मिळतं. भरपूर दूध मिळा मिळालं तर ते करडू असतं छोटं, ते तंदुरुस्त होणार आहे. आणि शेळीची करडाची वाढ ही सगळी दुधावर अवलंबून असते, म्हणून आपण शेळीची पण काळजी घेतली पाहिजे आणि करडांची पण काळजी घेतली पाहिजे. ज्यावेळेस आपण शेळीला चांगल्या प्रकारे आहार, चारा, सुका चारा, ओला चारा, त्याचबरोबर खुराक ज्यावेळेस आपण शेळीला चांगल्या प्रमाणात घालणार आहे, त्याच्यावर तिचं दूध दूध येणार आहे शेळीला भरपूर प्रमाणात आणि तेच दूध आपण करडांना पाजणार आहे. करडाचे तीन महिने तरी आपण दूध त्या करडांना पाजलं पाहिजे. ज्यावेळेस आपण शे चांगल्या प्रकारे त्याची दूध पाजून त्याची वाढ करू तर त्याचं उत्पन्न आपल्याला चांगलं मिळणार आहे. म्हणून आपण शेळीची काळजी घेणं महत्त्वाचं असतं. शेळीचं सगळं चारा व्यवस्थापन, खुराक व्यवस्थापन केलं पाहिजे. त्यासाठी आपण काय करायचं आहे, शेळीचे चारा व्यवस्थापन, खुराक चांगल्या प्रकारे करा. त्या त्याच्यातूनच त्या करडांना दूध दूध भरपूर मिळतं आणि दुधा दुधावरच करडं हाही मोठी होणार असतात. ज्यावेळेस पंधरा तीन आठवड्याची होतात करडे, पंधरा किंवा तीन आठवड्याची होतात, त्या टायमाला आपण त्यांना जंतनाशक केलं पाहिजे. जंतनाशक केल्यानंतर काय होतं, ज शेळी करडाला जरा आजारी असेल किंवा जुलाब करत असेल त्यावेळेस जंतनाशक करू नका. कारण काय होतं, ज्यावेळेस आपण त्यांना जंतनाशक करतो आणि करडू आजारी आहे तर ते आणखीन अशक्त होतं. अशक्त झाल्यानंतर ते मरू शकतं. म्हणून आपण त्याला जंतनाशक अशा आजारी करडांना जंतनाशक करू नका. त्याचबरोबर आपण जंतनाशक केल्यानंतर काय काय होतं, शेळीला ज्यावेळेस करडू दूध पितं, दूध पिल्यानंतर काय होतं, तर करडू असं पटपट पटपट दूध पितं. त्याला भूक लागलेली असते, त्याला कळत नाही, ते भरपूर दूध पितं. भरपूर दूध पिल्यानंतर ते पोटात किती जातं, भरपूर प्रमाणात दूध पिल्यानंतर त्या पोटात त्याच्या गुठळ्या तयार होतात दुधाच्या, आणि त्या गुठळ्या तयार झाल्यानंतर पिल्लू फुगू शकतं. फुगल्यानंतर काय होतं, मग ते जुलाब करायला फुगल्या फुगतं आणि फुगल्या <clears throat> फुगलं तर ते मरण्याची शक्यता असते. म्हणून त्याला जास्त पटपट दूध पिऊन द्यायचं नाही. हळूहळू दोन तीन टाईम किंवा चार टाईम आपण त्याला थोडं थोडं दूध पाजायचं. त्यांना ते कळत नाही, आपण दूध प्या प्यायला सोडलं तर ते भरभर भरभर पिऊन टाकतात आणि ते अपचन पण होतं. ज्यावेळेस ते दू दूध अपचन होतं तर ते झाल्यानंतर मग अपचन झाल्यानंतर त्यांना जुलाब पण होऊ लागतात. त्यामुळे त्यांना पचन दूध होण्यासाठी आपण काय करायचं आहे, त्यांना हे पाजायचं, <clears throat> ग्राईप वॉटर पाजायचं. ज्यावेळेस आपण त्यांना ग्राईप वॉटर पाजतो तर ते दूध त्यांना सहज पचन होतं. जसं लहान मुलाला आपण ग्राईप वॉटर पाजतो त्याचप्रमाणे करड्यांना पण दूध ग्राईप वॉटर पाजायचं. लहान करडे आहेत तर त्यांना ते पाजलंच पाहिजे, कारण त्यांचे ते दूध पचण्यासाठी ते ग्राईप वॉटर खूप गरजेचं असतं. म्हणून आपण त्यांना थोडं थोडं ग्राईप वॉटर दोन तीन तीन एम एल आपण पाजायचं त्यांना ग्राईप वॉटर. पचन सहज होऊ शकतं, जेणेकरून त्यांना जुलाब होणार नाही. आणि जुलाबाचे पण त्यांचे प्रकार भरपूर असतात. कुणाला पिवळे जुलाब होतात, कुणा पा पाण्यासारखे होतात, पांढरे जुलाब होतात. पण ते जुलाब कशामुळे होतात ते पण आपण काळजी घेतली पाहिजे. कारण आपण जुलाब होत आहे ते तो औषध असं करायचं नाही. काही वेळेस काय होतं, पोटात जंत पण असू शकतात म्हणून जुलाब होतात. किंवा काय होतं कधी कधी ते दूध अपचन झाल्यानं दूध अपचन पण होतं, त्याच्यामुळे पण जुलाब होतात. म्हणून आपण त्याच्याकडं जातीने लक्ष द्यायचं का यांना कशामुळे जुलाब होतात, पोट फुगलंय का काय, असं सगळं आपण जातीने त्या करडांच्या बारीक लक्ष द्यायचं. ज्यावेळेस त्याला ते दुधाचं अपचन झालेलं असतं आपण त्याच्यावर घरगुती पण उपाय करायचे. घरगुती उपाय म्हणजे काय, त्यांना थोडासा सोडा पाजायचा, सोडा पाजायचा किंवा थोडासा हिंग पाजू शकता आपण. थोडा थोडा पाजायचा, जास्त नाही पाजायचा. त्यातून पण त्यांचं अपचन हो जे होतं ते <clears throat> चांगल्या प्रकारे व्यवस्थित होतं. आणि सुरुवातीला पिल्लं पिवळीच संडास करतात, लहान बाळासारखंच ते दूध त्यांना दुधाची दुधामुळे ती संडास पिवळी करतात. आणि आपण काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण त्यांना जास्त जर जुलाब करायला लागले, काही काही वेळेस जुलाब थांबतच नाही आहेत, तर मग आपण घरगुती उपाय म्हणजे कोरा चहा करायचा. कोऱ्या चहामध्ये त्यांना थोडंसं मोहरीचं तेल टाकायचं, कोऱ्या चहामध्ये थोडंसं ओवा टाकायचा आणि ते पण थोडा थोडा त्यांना पाजायचा. थोडा म्हणजे थोड्याच प्रमाणात पाजायचा, जास्त नाही पाजायचा, कारण लहान पिल्लांना आपल्याला जास्त पाजता येणार नाही. पाच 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 एम एल जरी पाजलं तीन टाईम तरी चालतो तो कोरा चहा, जास्त पाजू नका. त्यावेळेस औषध पण मिळतं, ओ टू एम म्हणून औषध मिळतं, सल्फा एक गोळी मिळते जुलाबासाठी, ती पण पाजू पाजू शकतो आपण श करडांना जर जुलाब लागले तर. आपण ज्यावेळेस त्या करडांची चांगल्या प्रकारे काळजी घेऊ त्या त्यांचे वजन पण चांगलं वाढणार असतं, दुधावर पण त्यांचं वजन तर वाढतंच, पण त्यानंतर थोड्या दिवसांनी चांगल्या महिना दीड महिन्याचे झाल्यानंतर ते हळूहळू चारा खायला लागतात. तसे लवकर चारा खातात ते, पण हळूहळू ते प महिन्यानंतर चारा खायला लागतात. चारा खायला लागल्यानंतरही त्यांना जुलाब लागू शकतात. म्हणून आपण त्यांना शक्यतो असा थोडा ओ सुक्का चारा ठेवायचा. सुक्या चाऱ्याने जुलाब कमी होतात, जुलाब होत नाही. मोठ्या शेळ्यांना पण जर जुलाब व्हायला लागले तर आपण शक्यतो सुक्का चारा टाकायचा. ओल्या चाऱ्याने जनावरांना जुलाब लागायची शक्यता, जर अतिप्रमाणात सुक्का चारा झाला तर जुलाब लागतात. म्हणून आपण करडांना पण सुक्का चारा ठेवा. जर तूर भुसा असेल, हरभरा भुसा असेल तो आपण शेळ्यांना, सोयाबीनचा भूस असेल ते पण करडांना ठेवायचं. ते हळूहळू ते करडं तो भुसा खातात.
त्याचबरोबर त्यांना ओला चारा असेल तर सुबाबळ असेल, तुती असेल, शेवरी असेल, असे फांद्या फाट्या आपण तोडून आणायच्या आणि त्या अशा वरती लटकून ठेवायच्या, वर बांधायच्या, जेणेकरून ते पाला पाला थोडासा खात राहतील आणि ते खातात. खायला एकदा लागले का खातात. मग त्यावेळेस पण त्यांना खायला लागल्यानंतरही जुलाब होण्याची शक्यता असते, कारण सुरुवातीलाच ते खायला लागलेले असतात. म्हणून ओला सुका दोन्ही चारा थोडा थोडा घालायचा त्यांना. हळूहळू त्यांना सवय लागते, ते हळूहळू मग ते चारा खात राहतात, सुका पण आणि ओला पण. मग जर थोडे ते दोन तीन महिने झाले, तीन महिन्यापर्यंत आपण त्यांना दूध पाजायचं चांगलं, दोन तीन टाईम किंवा सुरुवातीला तर तीन टाईम पाजायला लागतं. नंतर खायला लागल्यानंतर दोन टाईम पाजायचं. ज्यावेळेस आपण खायला लागले आता स पिल्लू थोडंसं, तर मग आपण त्याचं दूध दोन टायमावर यायचं. ज्यावेळेस सुरुवातीला तर आपल्याला ते दूध पंधरा तीन वेळा तर पाजावं लागतं. त्यानंतर आपण त्यांना ते दूध दोन टायमावर पाजायचं, सकाळी आणि संध्याकाळी पाजायचं. आणि सकाळी संध्याकाळी पाजल्यानंतर मग हळूहळू हळूहळू ते प्रमाण कमी करीत जायचं. चांगल्या प्रकारे चारा खायला लागले पोटभर तर मग आपण एक टायमावर जरी आलो तरी काही नाही. आणि आपण काय करायचं त्यांना, ज्यावेळेस शेळी काय काय वेळेस काय होतं, खूप जुलाब करतात, मग ते आंत्रविषारणी करू शकतात किंवा इतर काही कारणं असतात त्यांना जुलाब. इतर म्हणजे ज्यावेळेस आपण शेळीला भरडा टाकतो, तो भरडा जर करडाने थोडाफार खाल्ला तर ते पोटात त्याला त्रास होतो, त्याला त्याचा म्हणजे त्या गो याची खुराकाची सवय नसते, त्यावेळेस त्याच्या पोटात दुखू लागतं आणि जुलाब करतं. त्यामुळे आपण त्याच्यावर पण लक्ष द्यायचं, त्यांना लगेच खुराक चालू नाही करायचा. ज्यावेळेस ते चांगल्या थोडा थोडा टाकल्यानंतर जर खायला लागले तरच तिथून पुढे आपण त्यांना तो खुराक चालू करायचा. आणि ते खातात पण त्यांना शक्यतो भिजूनच टाकायचं, कारण दात नसतं तर. आणि भरडा करून टाकलं शक्यतो आपण अख्खे घालायचेच नाही आहे. गहू हरभरा हे लगेच पिल्लांना अख्खे टाकायचे नाही. शेळ्यांना जर टाकले तर चालतात, कारण त्यांना दात असतात, त्यामुळे त्यांना ते टाकले त्यांना पचन होतं. तसं ह्या पिल्लांना ते पचन होणार नाही, त्यासाठी आपण त्याला भरडा करून थोडासा ओला करून थोडं मीठ टाकून खाऊ घालायचं खाऊ घालायचं. मग त्यांना ती हळूहळू सवय होऊन जाते. मग ते भरडा चांगल्या प्रकारे खातात आणि त्यांच्या वजनवाढीसाठी तर ते खूप चांगलं आहे. त्याचबरोबर त्यांना टॉनिकची पण गरज असते. टॉनिक म्हणजे आपण ज्यावेळेस त्यांना टॉनिक चालू करू, टॉनिक चालू केल्यानंतरही त्यांचं वजन वाढतं, त्यामुळे त्यांना टॉनिक चालू करायचं. आणि त्यांना एक एक म्हणजे तीन तीन एम एल टॉनिक सकाळ संध्याकाळ द्यायचं किंवा एक टाईम दिलं तरी चालतं, त्यातूनही त्यांचं वजन वाढतं. त्यांना कॅल्शियम मिळलं पाहिजे, मिनरल मी मेट मिळ मिनरल पण मिळलं पाहिजे, त्यासाठी आपण त्यांना टॉनिक आणि औषध चालू करायचं. आपण डॉक्टर म्हणजे पशुवैद्यकीय डॉक्टरांकडून त्यांच्या करडांसाठी जे औषध मिळतं वाढीसाठी ते घेऊन यायचं आणि ते पाजायचं.
मल्टीस्टार म्हणून एक औषध मिळतं, ते आपण ते शेळ्यांना पा करडांना पाजू शकतो. प्रोटीन सी म्हणून एक औषध मिळतं, ते पण पाजू शकतो. त्यांनी पण वजनवाढीसाठी मदत होते. आणि ज्यावेळेस ते चांगला चारा खायला लागतात, खुराक खायला लागतात, तर त्यांचं चांगलं वजन वाढतं. आपण ज्यावेळेस काय काही वेळेस करडांचं वजन म्हणजे काट्यात टाकून वजन करूनच विक्री केली जाते. त्याच्यासाठी त्या करडांचं संगोपन खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे कसं लहान मुलासारखंच त्या करडांना सांभाळायला लागतं आपल्याला. ज्यावेळेस आपण लहान मुलाची कशी योग्य प्रकारे काळजी घेतो त्याचप्रमाणे त्या पिल्लांची पण घ्यायची असते. थंड हा उष्ण म्हणजे ज्यावेळेस थंडी असते त्यावेळेस पण त्यांना खाली पोते अंथरायचे, पोत्यावर त्यांना बसवायचं, जेणेकरून त्यांना थंडी वाजणार नाही, थंडीने त्यांना त्रास होऊ शकतो. म्हणून जर थंडी असेल तर बल्ब लावायचे मोठे मोठे, जेणेकरून त्यांना ऊब मिळेल. अशी चांगल्या प्रकारे लहान बाळासारखीच आपण त्या पिल्लांची काळजी घेतली पाहिजे. आणि एकदा का ते चांगले मोठे झाले तर मग काय एवढं लक्ष द्यायला नाही लागत, पण लहान आहे तोपर्यंत त्यांना खूप लक्ष द्यायला लागतं आणि ते आपण त्यांची काळजी घेतली पाहिजे. म्हणजे त्या पिल्लांची पोटा शेळीच्या पोटात असल्यापासून तर चांगले मोठे होईपर्यंत पाच चार पाच सहा महिन्यापर्यंत चांगलीच काळजी घ्यावी लागते. आणि घेतली आपण काळजी घेतली तरच ते आपल्याला पुढं उत्पन्न मिळणार असतं. म्हणून आपण करडांची योग्य रीतीने काळजी घेतली पाहिजे. त्यांना कोणते औषधे दिले पाहिजे, लसी लसी लगेच नाही पण जंतनाशक तर केलं पाहिजे. <clears throat> जंतनाशक केल्यानंतर ज्यावेळेस आपण जर त्यांना खाऊ घालतोय पण त्यांची तब्येत जर सुधरत नसेल, वजन जर वाढत नसेल तर मग त्यांना जंतनाशक करणं गरजेचं आहे. म्हणून पंचवीस ते एक महिन्यापर्यंत आपण जंतनाशक करून घ्यायचं करडांना. काही काहींचा गैरसमज असतो, त्यांना जंतनाशक कधी करायचं होतो का, लवकर केलं तर काय होईल, काय होत नाही. पण पंचवीस म्हणजे वीस ते पंचवीस दिवसात आपण जंतनाशक करू शकतो. डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करायचं, आपण मनानेच त्यांना जंतनाशक द्यायचं नाही, डॉक्टरांना विचारूनच ते जंतनाशक आपण त्या पिल्लांना द्यायचं. आणि जंतनाशक केल्यानंतर त्यांची त तब्येत म्हणजे खाणंपिणं व्यवस्थित असल्यानंतर तब्येत सुधारते आणि वजन पण वाढतं. टॉनिक चालू असेल, खुराक चालू असेल, चारा चांगला असेल तर त्यांचं वजन वाढतं आणि आपल्याला त्यांचं मग विक्री केल्यानंतर उत्पन्न भरपूर मिळणार. त्यासाठी त्या पिल्लांची तुम्ही चांगल्या प्रकारे काळजी घ्या, जेणेकरून आपल्याला चांगले पैसे मिळतील. आता बाजारात भरपूर प्रमाणात असे म्हणजे शेळ्यांच्या जाती आहेत ज्या वजनावरही काट्यामध्ये टाकून त्याचे पैसे दिले जातात. म्हणून आपण करडांचे योग्य प्रकारे काळजी घ्या. त्यांची मरतणूक झाली नाही पाहिजे आणि शक्यतो होत नाही झाली. काय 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 होतं, करडं असे जागेच गोल गोल चक्करी आल्यासारखे बिंगल्यासारखे होतात, पडतात.
त्यावेळेस पण त्यांना काय त्रास होतोय हे आपल्याला कळलं पाहिजे आणि त्याच्यावर लगेच उपचार केले पाहिजे, तर आपण त्यांची मरतणूक वाचू शकतो. आणि शेळीचं पूर्ण आपण शेळी म्हणजे प्रशिक्षण घेतल्यानंतर तर आपल्याला ते कळणारच असतं, शेळ्यांचे आजार कोणते, करडांचे आजार कोणते, तर हा कोणता आजार झाला आहे. आणि ते आजार झाल्यानंतर आपल्याला लगेच त्याचा उपचार करता आले पाहिजे. डॉक्टर येणार मग त्याचा उपचार करणार असं झालं नाही पाहिजे. आपण स्वतः त्याच्यावर उपचार केले पाहिजेत लगेच डॉक्टर येण्याआधी. त्यासाठी आपण आपल्या गोठ्यामध्ये सगळे औषधं ठेवले पाहिजेत, जेणेकरून करडांना कोणते लागतात, शेळ्यांना कोणी कोणते लागतात. आणि लहान प्या ताप जर आला तर पॅरासिटेमॉल चालतं. पॅरासिटेमॉल छोट्या मुलांचं असतं, ते पण शेळ्यांना करडांना चालू शकतं, ते पण आपण देऊ शकतो. जर ताप आला त्याला तर ते ताप आला पिणार नाही, खाणार नाही, तर आपण ते औषध दिलं का ते त्याचा ताप कमी झाल्यानंतर ते खाऊ पिऊ शकतं. म्हणून असे काही बरेचसे असे औषधं आहेत की जेणेकरून ते आपण आपल्याजवळ ठेवले पाहिजे. ताप आला तर द्यायचं, सर्दी झाली तर काय द्यायचं. लहान मुलांचे देखील औषधं असतात, ते सुद्धा करडांना चालतात. पण आपण शक्यतो डॉक्टरांच्या सल्ल्याने ते औषधं आणून आपल्या गोठ्यामध्ये ठेवा आणि तेच शेळ्यांना करडांना द्या, जेणेकरून करडांना आपल्या करडांची मरतणूक होणार नाही. आणि आपण जर चांगल्या प्रकारे काळजी घेतली तर करडं मरू मरत नाहीत. जर काळजी नाही घेतली, निष्काळजीपणा केला तर करडे मरणार असतात. म्हणून आपण काय करायचे आहे, निष्काळजीपणा न करता चांगल्या प्रकारे करडांचे संगोपन करायचे आहे. जर करडांचे संगोपन चांगले केले तर पुढे जाऊन त्यांच्या चांगल्या शेळ्या म्हणजे तयार होतील. आणि <clears throat> जेणेकरून आपण छोट्या छोट्या पिल्लांची काळजी घेतली तर पुढे जाऊन आपण मोठ्या पण शेळ्या चांगल्या प्रकारे समजतो. आणि शेळी पालनास सुरुवात म्हणजे करडांचं संगोपन चांगलं झालं तर पुढे पण शेळ्या आपण चांगल्या प्रकारे वाढू शकतो. आणि सुरुवात ही करडांच्या करडांपासूनच केली पाहिजे, कारण जेणेकरून लहान करडाची जर काळजी घेतली पुढे जाऊन आपल्याला त्यांचे सर्व आजार कळतात, सगळ्या सगळ्या गोष्टी आपल्याला कळतात, त्यातूनही आपण शेळी पालन करू शकतो. म्हणून आपण काय करायचे, करडांचे नी चांगले संगोपन करायचे. चांगले संगोपन केले तर योग्य प्रकारे आपल्याला उत्पन्न मिळते. म्हणून मी जे सांगितले आहे ते आपण करा. लहान करडांची काळजी अशा प्रकारे घ्या, जेणेकरून आपल्याला पुढे जाऊन त्यांच्यापासून भरपूर उत्पन्न मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.